हाय गाईज, तर आज मी मकेच्या रानात आहे आणि आज दिवसभर आपण मका तोडणार आहोत. इकडे तुम्ही बघू शकता पाऊस पण कंटिन्युअसली चालू आहे, पण तरी सगळी मका तोडायची आहे. आणि आज स्पेशली माझे पप्पा या व्हिडिओत तुम्हाला दिसतील भरपूर, कारण की याचं खूप नॉलेज आहे त्यांना. ते स्वतः एक शेतकरी आहेत, प्लस व्यापार पण करतात, तर ही मका पण तेच विकणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त जी माहिती आहे ती त्यांच्याकडूनच आपल्याला भेटू शकते. सो पप्पांनाच भेटूयात आता. इकडे बघा माझे पप्पा पण कसे काम करतायत, जबरदस्त.
ठीक आहे,
पप्पा एखादा कणीस सोलून दाखवा बरं,
का नाही बरोबर ताई.
कशी आहे क्वालिटी?
क्वालिटी नंबर एक. अशी क्वालिटी असेल तर शंभर टक्के उत्पन्न शेतकऱ्यांना.
वा वा. तर याला भाव काय आहे?
साडे साधारण हे आता बारा चौदा रुपये किलो विक्री आहे साधारण. हो, साधारण एकरी सात आठ टन मका निघायला पाहिजे. अशी अशी क्वालिटी आली तर सात टन आठ टन माल निघतो. आठ टन समजा दहा बारा रुपयांनी जर पैसे आले तर बारा आठ शहाण्णव लाख रुपये मिळतात एक एकरी. दहा वीस हजार रुपये जाऊन शेतकऱ्यांना तसं फक्त शेतीला खत पाहिजे.
वा वा, बरोबर आहे.
खत एक नंबर असेल, खत पाणी असेल तर सुंदर.
आणि जवळपास आपण किती एकर मका केली आहे?
आत्ता साधारण एक एक पंधरा एकर आपले आहे काढायला आणि कंटिन्यू आपण साधारण एक साठ सत्तर एकर लावत असतो. म्हणजे हे निघले हे पुढचे लगेच लागवड करत असतो मक्याची.
भारी. आणि मला पण पप्पा खूप भारी वाटतंय की मी पण आज मका तोडतीये.
भारी छान मक्याचं खूप सुंदर आणि सोपं पीक. शिवाय जनावरांना चारा होतो याचा, मक्याचा.
बरोबर, हो, कुट्टी म्हणून होऊ शकत.
हो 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 कुट्टी म्हणून त्याचा चारा होतो, त्यामुळे दूध पण खायला आपल्याला एकदम उत्तम. <laughs>
अँड लुक, आजी पण कशा काम करतात. <laughs>
आजीला का
आजी, कोणाला जास्त स्पीड आहे मका तोडायला?
मला
तुम
आजीला ऐकणार, आजी कामाला नाही कोणाला ऐकणार. ती माझी मातोश्री आई आहे माझी,
एक गुन्ह्यान बाई, गुन्ह्यान बाई,
हो,
शेतकरी कुटुंबातली. त्यांनी जे संस्कार दिले त्याप्रमाणे हे पा मका हे आईवडिलांचीच पुण्य आहे.
गुन्ह्यान बाई, गुन्ह्यान पुढं गुन्हे.
खूप तिला शहरात करमत नाही आईला, तिला गावालाच.
खेडेगावीच खूप राहावशी वाटतं. पण आता खरं सांगायचं झालं तर माझं पण जरा उलटच झालंय की मला आवडतंय खूप गावाला रादर दॅन सिटीमध्ये राहण्यापेक्षा.
तुमचं पण असंच आहे का पप्पा, का नाही?
मला गाव आवडतं, जरी शहरात व्यवसायानिमित्त असेल ना, पण गाव, गावची शान मजा वेगळीच.
गावासारखी मजा नाही.
सगळं फ्रेश खायला, गायचं दूध फ्रेश, शेतातलं उत्पन्न, ताज्या भाज्या, हेच लाईफ खरं.
शेतकरी.
आणि ऑर्गॅनिक.
शेतकरी राजा म्हणून आपला देश शेती शेतीप्रधान आहे, त्यामुळे शेतकऱ्याला कधी प्राधान्य. पॉवर आहे तर पॉवर आहे.
पप्पांनी आज फुल डायलॉग केलेत बर का. नाही पण याच्यापेक्षा जास्त ते रोज मध्ये आधी डायलॉग मारत असतात. आता ही मका तोडून मार्केटला तर तुम्ही विकणार, पण मग ही कुठे कुठे जाते सिटीमध्ये?
हे पिकनिक पॉइंट आणि तसं तसं हा आयटम खायला पावसाळ्यात मजा वेगळीच, आवरच म्हणजे अप्रतिम खायला, पौष्टिक शरीराला खूप खूप भारी. मक्याची भेळ, स्वीटकॉर्नचे तुम्हाला भरपूर भरपूर आयटम करून तुम्ही खाऊ शकता. हे खूप आवडीचा आयटम हा.
बरोबर आहे. इवन आता मम्मी पण तो बिझनेस करते छोटा, की मका सोलायची, हॉटेल्सला द्यायचं
हो, सोलून दाणे. तसं ॲक्च्युली हा हा आयटम आपला महाराष्ट्रातून दाणे काढून बाहेरच्या देशात एक्सपोर्ट केला जातो. पर्यटक जिथं थंड बर्फाचं ठिकाण आहे, तिथं जेवढं थंड ठिकाण तेवढं खायला हे आयटम भारी.
ठिकाणी. राईट. हम्म
आता तुम्ही पिझ्झा खाता, बर्गर खाता, सर्वात स्वीटकॉर्न वापरतात.
हम्म
स्वीटकॉर्न ही पौष्टिक शरीराला. हे हे पीक असं आहे, हे पहा, शेतात खत असेल तरच पीक भारी येणार, म्हणजे खूप ह्यात ताकद आहे खाण्यात.
हो. आणि किती महिन्यात पीक येत आहे?
साधारण सत्तर पंच्याहत्तर दिवसात तयार होतो तो वाण, ऐंशी दिवसात तो कंप्लीट पूर्ण होतो.
हम्म. आणि खत कुठलं वापरलं आपण?
जास्त आपण शेणखतच वापरतो.
शेणखत. आणि आपल्याकडे घरी पण भरपूर आहे.
गाया आहेत ना, गाया आहेत ना आपल्याकडे, त्याच्यामुळे शेणखत, शेणखताशिवाय शेती नाही.
हम्म.
वरखत रासायनिक खतं कमी प्रमाणात वापरायचं आणि शेणखत ज्या शेताला जास्त ते पीक शंभर टक्के. आपण ऑर्गॅनिक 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 आपण खातो तसं दुसऱ्यांना खायला द्यावं.
ऑर्गॅनिक फार्मिंग करायचं. राईट. हम्म. केमिकल्स मिक्स करू नये, चीट करू नये.
केमिकल ओके ओके, हळूहळू थोडं.
शेतकऱ्याची मुलगी कणसं मोडीती, मार्केटला नेती.
या तुम्ही पण खायला या,
आम्हाला आवडत नाही तर आम्हाला कच्चे नाहीत आवडत.
भाजून देते.
भाजून द्या, चुलीवर भाजा.
आम्हाला कु ह्याच्यावर नाही जमत, गॅसवर.
अच्छा, गॅसचे नको. ठीक आहे ठीक आहे, चुलीवरती भाजून देते.
चुलीवर भाजा. चांगले कच्चे ठेवू, कच्चे ठेवू नका.
आजी आता नाही नाही, कच्चे नाही ठेवत, पोट दुखेल नाही तर.
हा, इथं खेड्यात डॉक्टर भेटत नाही.
<laughs> खेडं नाही राहिलं आता आपलं गाव, चांगलं झालंय.
पण रानात कुठे येईन ग पावसात डॉक्टर.
बरोबर आहे, नका काळजी करू, चांगलं देईल करून. माझी चप्पल पार चिखलाने भरली आहे, आता मी विदाऊट चप्पल चालणार आहे. नाही मोडणार काटा, जपून चालेल.
हो त्या हां.
हा पप्पा, तर आपण ही मका कोणत्या महिन्यामध्ये लावलेली?
आता ही मका साधारण जूनच्या एक तारखेला लावली होती. ॲक्च्युली मका एक मेला लावली पाहिजे.
का बरं असं?
थोडा जरा पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडी लेट केली, पण एक मेला जर मका लावली तर बरोबर मे जून जुलैला मका चालू होती. जुलै ऑगस्ट खूप बाजार राहतात. जून जुलै ऑगस्ट मकेचा खरा सीझन. ऑगस्टला थोडीफार मंदी येते गणपती बसल्यानंतर, आणि त्यानंतर तसं थंड त्याचे दिवस तसे पावसाळा आणि थंडी हे दोन हंगाम खूप छान असतात. त्याच्यात पूर्वी लोक मका गावरान मका करायची, आता स्वीटकॉर्न म्हणून एक नवीन व्हरायटी आलेली आहे, खूप भारी. म्हणजे मका खायला खायला पण भारी. त्याचे दाणे काढून खूप कंपन्या घेणारे आहेत, त्याचं दाणे काढून ते बाहेर देशात एक्सपोर्ट करतात. त्यामुळं मकेचं पीक तसं सोपं आणि भारी पीक आहे.
इझी आहे. आता अजून एक विचारायचंय मला की याला फवारणी काय आहे का, औषधं काही?
सगळ्यात भारी मकाचं काम सांगू, मकाला सगळ्यात बेस्ट असेल तर फक्त तणनाशक चालतं. तणनाशक असल्यामुळं तण येत नाही, म्हणून शंभर टक्के पीक तयार होतं. ज्या पिकाला तणनाशक चालतं तेच पीक आता जास्त तणखोर जास्त रानं जास्त येत, त्यामुळं तण ज्या शेताला तणनाशक मारलं ते पीक एक नंबर येतं.
बरोबर आहे. म्हणजे आता आपल्यात बघा काहीच गवत नाहीये आणि एकदम प्युअर मका आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काही कीटकही नाही आहेत झाडांवरती.
हो नाही नाही हां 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 वरती एक दोन फवारण्या घ्याव्या लागतात त्याला, साध्या साध्या फवारण्या असतात, आळी लागते थोडी गोडा मका असल्यामुळं, पण बाकी काही एवढं लई हे नाही म्हणजे. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं गायांना चारा, चारा एवढा पौष्टिक आणि गोड असतो तो.
हम्म.
वाळून जरी मका राहिली हे ताटं तरी पण ते जनावर वैरणीसारखे खातात. <laughs> कुट्टी बी बनवून ठेव, कुट्टी बनवून हा कुट्टी पण बनवून ठेवतात.
बरोबर, म्हणजे नंतर कुट्टीचा वापर आहे. हा, आणि एकंदरीत मका लावण्यापासून ते तोडेपर्यंतचा खर्च किती जातो?
त्याच्यामुळं साधारण माझ्या माहितीनुसार मी सगळं अपडेट घेतो. ट्रॅक्टरने पेरणी करतात, त्यात एक दोन प्रत्येक एकरात दोन गोण्या पंधरा पंधरा पेरायच्या, म्हणजे तो टोकन पद्धतीचा जो का कामगारांचा खर्च आहे तो वाचला तो त्यापेक्षा खताला जास्त पैसे द्या. माझ्या माहितीनुसार साधारण अठरा ते वीस हजार रुपये एकरी खर्च होतो.
फक्त?
हो हां, आणि तरी वीस हजार रुपयात साधारण पंधरा एक हजार रुपयाला ते कुणी पण घेतं, म्हणजे ताट चारा.
म्हणजे फार फायदेशीर आहे. बरोबर आहे.
तर तसं जर पाहिलं तर मजुरीसहित जर धरलं तर चा ह्या चाऱ्यात खर्च निघतो आणि येणारं पीक नफ्यात राहतं. कधी पन्नास हजार होतात, कधी साठ हजार, कधी सत्तर ऐंशी, कधी बाजारभाव भेटले तर लाखभर रुपयेसुद्धा होतात जमीन मकेचे.
हम्म. म्हणजे आपण आता जेवढं जास्तीत जास्त एकर मका करू.
पण साधारण पन्नास साठ हजार रुपये एकरी हां एका एकरात मिळतात.
निव्वळ नफा हो चांगलं आहे.
चांगली गोष्ट आहे, जेवढं जास्त करू तेवढा फायदा आहे.
हा फायदा फायदा आणि समाधानी.
हा.
<laughs> हां,
आता तुम्ही स्वतः मार्केट यार्डमध्ये व्यापार करता एवढा मोठा आणि मकाही विकता, तर मग याची विक्री कशी होते? शेतकऱ्यां थ्रू कसं जातं, कसं म्हणजे प्रोसेस काय असते मार्केट यार्डची?
इथे आडत व्यवसायावर मार्केट चालतात ऑल महाराष्ट्रात. तर शेतकरी माल घेऊन येतात, मालाचं वजन प्रथमतः मोठ्या काट्या वजन होतं, परत एम टी गाडी खाली होती, त्या गाडीचं वजन होतं. शेतकरी समोर असतात, समोर विक्री केली जाते. साठ टक्के कमिशन, थोडक्यात मी आडतदार आहे म्हणून मी आम्ही आप सगळे घेतात. साठ टक्के कटिंग करून बाकीचे जी कर रक्कम जेवढं जास्त विक्री होईल तेवढे
फायदा.
कमिशन, हा फायदा.
<laughs> बरोबर आहे.
कुठला आडते असा कमी विकणार नाही.
हम्म.
शेतकरी समोर असतात, समाधानी असतात. त्यातल्या पुन्हा मार्केट सगळ्यात सुंदर मक्याचं मार्केट विक्री करायला दोन दोन तीन तीन हजार डाक रोज असतात आवक आत्ता. खूप छान, म्हणजे खूप मोठ्या पट्टीत उत्पन्न आहे आणि शेतकरी पण समाधानी आहेत.
छान, मला भारी वाटतंय माहिती हा ब्लॉग करताना, कारण की तुम्ही स्वतः शेतकरी आणि व्यापारी ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे, त्याच्यामुळे मला जवळून जाणवतंय हे फिलिंग काय आहे ते.
हां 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 नाही छानच. शेतकऱ्यांनी करावं शेती, शेती करून व्यवसाय करावा, थोडा व्यवसाय असावा, त्यामुळे भांडवल होतं आणि भांडवल असेल तर शेती करायला मजा वेगळीच औरच.
बरोबर आहे.
हो
आज आता आपण अ, मकामधील सगळा काही व्लॉग बनवला. नेक्स्ट व्लॉग आपण वांग्याचा करू, वा काकडीचा करू किंवा गुरांचा करू.
हो खूप पिकं आहे, कलिंगड आहे, खरबूज आहे. आधुनिक पद्धतीने नवीन टेक्नॉलॉजी करून खूप शेतकरी टेक्नॉलॉजी नवीन वापरून उत्पन्न मिळवतात. व्यवसायच करावा असं का नाही, शेती हा व्यवसाय खूप मोठा आहे. फक्त टेक्नॉलॉजी पाहिजे, मार्केटिंग पाहिजे आणि अशी होतकरू मुलं तयार व्हावी अशी माझी इच्छा आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाने कामाला जावं असं काही नाही, स्वतःच्या शेतात आपण कामाला माणसं लावून स्वतः करू शकतो.
हम्म.
लाख दोन लाख तीन लाख रुपये महिन्याला असेही कमवू शकतो.
पण शेतीची नाळ टिकून राहिली. ते न- बरेच वर्ष आता पुण्यात काम करतायत, सगळं आहे, पण असा एकही आठवडा झाला नाहीये की ते गावाला आलेले नाहीयेत.
नाही, मी येतो गावी, मला <laughs> आवडतच आणि शेतीत जे समाधान आहे ते कशातच नाही खरंच.
<laughs>
पैसे म्हणजे सर्वस्व नाही, पण हे जे समाधान आहे, आईवडिलांशी राहणं, त्यांचं काळजी घेणं, हे एक संस्कृती आहे आपली, ते आपण शंभर टक्के जपली पाहिजे, हे माझं मत आहे असं.
खरंय. आता दुपारचे दोन वाजलेत, दोन ते तीन एक छोटासा ब्रेक आहे, ते म्हणजे वनभोजन.
जुगाड.
हम्म.
टॉम, अजून एक कणीस खायला आला बघा तो. तुला खायचं? <laughs> शोधतोय. थांब, ते बघ.
बर, लांब जाऊन खा.
<laughs> खुश
आठ ओके एक आठ.
कुकी. <laughs> अजून एकदा टॉमला द्या, जाऊ दे. कुकी, त्याचं का घेतलंस तू कणीस? टॉम, काय रे, काय कोणी घेतलं तुझं कणीस? थांब, देते तुला नवीन. द्या बरं त्याला अजून एक. बिचारा रे, पाला नको खाऊ. थांब,
जा, लांब जाऊन खाता, लांब जा.
<laughs> चल लांब ये इकडे.
बरोबर चिकन खा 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 खा.
ठीक. पाऊस काय थांबत नाही आता. इकडे पण ढिगारा लागलाय मकेचा. बापरे, कधी भरून होणार? अजून तोडतायतच आहेत.
हे दिवसातलं चौथं कणीस आहे आता टॉमचं. आज कणसावरतीच येतो टॉम. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी आत्ता कुठे यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओज पोस्ट करायला चालू केलेला आहे. So guys, please support me.